हे बघू शकता,
हाँ, ये काफ़ी सारे निकले हुए हैं।
हां, एवढे किडनी स्टोन त्यांचे निघालेत.
ऑपरेशन का पता है? हाँ।
और यहाँ पे पथरी का इलाज हंड्रेड परसेंट होता है.
हम पहले बीस साल पहले यहाँ आए.
बीस साल भी आ चुके.
नमस्कार मित्रांनो, पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. आणि आपण आलो आहे आज उज्जैनमध्ये रलायता गाव म्हणून आहे आणि इथे पथरी माता पथरीवाली माता मंदिर म्हणून एक प्रसिद्ध आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन असतात त्याचा औषधोपचार इथे केला जातो. आणि जे देवीचं मंदिर आहे तिथे एक आजी आहेत, त्या इलाज करतात. असं आम्ही सर्च पण केलं होतं, वाचलं पण आणि व्हिडिओ पण बघितलेले आहेत. तर आम्ही आलो आहे आता इथे भेट द्यायला. आमच्या ह्याच्यात पण ग्रुपमध्ये काय काय जणांना आहे स्टोन, तर मग आता बघूया तिथे जाऊन. आजूबाजूला बघू शकता की पूर्ण गव्हाची शेती आहे आजूबाजूला पूर्णपणे. आता आम्ही ते आलोय उज्जैनपासून थोडं लांब आहे, जवळजवळ पाऊण तास लागला आम्हाला यायला इथे. आम्ही जिथून राहिलोय तिथून उज्जैन म्हणजे mahakal मंदिराच्या बाजूला असून इथे यायला जवळजवळ पाऊण तास लागलाय. आता आम्ही इथे चाललोय, बघूया कसं काय इलाज करतात वगैरे ते बघूया. त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईन, जर व्हिडिओ काढायला मिळाली तर तेही करूया, नाहीतर मग इन्फॉर्मेशन तुम्हाला देईन. हे पाहू शकता आपण की आम्ही आलो इथे. इथे सकाळी आठ वाजल्यापासून दोन दोन तासानंतर एक एक बैठक असते. सकाळी आठ, नंतर दहा, नंतर बारा, नंतर दोन आणि शेवटची असते ती पाचची असते संध्याकाळी. असा दिवसभराचा कार्यक्रम असतो. आता आम्ही दोनच्या बैठकीसाठी आलो आहे, पण बघू शकता अगोदर एवढी गर्दी आहे. खूप लांबून लांबून माणसं येतात इथे, नियर बायची पण येतात आणि लांबची पण येतात. जसं की आम्ही मुंबईवरून आलो आहे इथे. तर बघूया की कसा काय फरक पडतोय तो आणि कसा काय आमचा एक्सपिरियन्स असेल तो. हम्म.
छोड़ दो, ले जाए इनको दवाई दे दे भैया.
हम्म. इकडे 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 सगळे बडबडेल.
ती आहे समोरची कोणती साडी.
पिंक साडीवर बसले.
हा.
तिथे नका बघू, गेटवर बडबडेल तो.
करना इतना लंबा रखना।
ते माझ्यासमोर एक गृहस्थ आहेत, ते पण इथे इलाजासाठी आले होते. ते हिंदीमध्ये सांगतील. तो आप बता सकते हो कि इधर क्यों आए हो और क्या क्या इलाज होता है?
यहाँ पे पथरी का इलाज करने का आता है. मैं इंदौर महू से आया हुआ हूँ. मेरे पापा को बीस साल पहले हमने इलाज करवाया था, तो उनकी सात पथरियाँ छोटी छोटी थी, वो निकाली थी. अभी मुझे चार दिन पहले पेन हुआ था, मैं फिर मैंने आज निकलवाई तो मेरी नौ एम एम की पथरी थी, वो माता जी ने निकाल दी है.
ओके.
और यहाँ पे पथरी का इलाज हंड्रेड परसेंट होता है.
हम पहले बीस साल पहले यहाँ आए, अभी भी धागा है.
बीस साल भी आ चुके हैं और वही माता जी वही धागा जो धागा देते हैं वो परमानेंट मानना है और तीन दिन की दवाई देते हैं.
अभी माता जी बीस साल बीस साल पुराना धागा अभी भी.
ओके ओके, ठीक. हे आपण बघू शकता, मगाशी ज्यांची इंटरव्ह्यू घेतली त्यांचा हा नऊ एम एमचा खडा आहे, किडनी स्टोन, तो निघाला आहे. बघू शकता की कसे प्रकारे औषध खायचं आहे ते आपल्याला इलाज झाल्यावर औषध देतात आणि त्याचं आणि काय काय नाही खायचं ते पण सर्व दिलेलं आहे. हे बघू शकता. हिला तर तुम्ही सर्व ओळखताच. मागच्या वर्षी हिला असाच त्रास झाला होता, पण तो पित्ताशयाच्या खड्यांचा होता आणि तिला हॉस्पिटलाइज करायला लागलं होतं आम्हाला जवळजवळ सहा दिवस. आणि नंतर आम्ही सर्च करून इथे आलो पथरी माता मंदिरच्या इथे. तर जरा मला सांग अश्विनी की आतमध्ये गेल्यावर कसं काय होतं आणि काय काय प्रोसेस होती इलाज करण्याची?
ती लाईनीत एकेकाला घेतात जवळ आणि त्या ज्या माता आहेत, पत्रीवाली माता म्हणून, त्या आपल्याला जवळ घेतात, झोपवतात आणि आपल्या पोटात जिथे स्टोन असेल तिथे तोंड लावून तो खडा काढतात बाहेर. आणि तिथून झाल्यावर आपल्याला औषधं देतात. ते औषधं आपल्याला तीन दिवस घ्यायची.
ओके, बघूया. हा एक्सपिरियन्स होता अश्विनीचा. अजून बघूया की कसं काय असतं ते, आता किती फरक पडतो ते आपण बघूया. आणि हा खडा आहे अश्विनीचा काढलेला, तर बघूया आता ह्याच्याने काढल्यावर किती तिला फरक पडतोय.
हे बघू शकता, माझ्या सासऱ्यांचे किडनीतून स्टोन काढलेले आहेत. आता बघूया त्यांना किती आराम पडतो ते. इथला नंबर वगैरे मी सगळं घेतलेलं आहे. जर कोणाला यायचं असेल तर त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईन. हे माझ्याबरोबर अजून एक गृहस्थ आहे जे इथे इलाजासाठी आले होते, ते भोपाळवरून आलेत. तर बघूया यांचा एक्सपिरियन्स कसा होता. भैया जी बताओ, आपका एक्सपिरियन्स कैसा है?
काफ़ी अच्छा है, पथरी निकल गई है।
आपका कितना पथरी था टोटल?
दोनों किडनियों में आठ पथरी थी, जो कि अ, कई बार ब्रेक होने के बाद कम से कम तिरपन पत्थर निकले हुए हैं।
ओके ओके, तो अभी अभी कैसा आपको लग रहा है?
हाँ, छोटे बड़े मिला करके। हम्म, ये है। हाँ
हे बघू शकता,
हाँ, ये काफ़ी सारे निकले हुए हैं।
हां, एवढे किडनी स्टोन त्यांचे निघालेत.
ऑपरेशन का बता हाँ, ऑपरेशन का बताया था और अभी डॉक्टर बोल रहा है कि अभी नहीं है, अभी दोनों में चेक करा।
डॉ डॉ डॉक्टरांनी ऑपरेशनसाठी सजेशन केलं होतं, पण इथे आल्यावर त्यांचे एवढे निघाले स्टोन.
हाँ, मेरे पास क्या है, हाँ, ये क्या है, डॉक्टर्स के रिपोर्ट्स वगैरह भी रहते हैं मेरे।
ओके, हे सर्व, हां, हे सगळं डॉक्टरांचे रिपोर्ट त्यांनी सगळं सी टी स्कॅन वगैरे केलेलं आहे.
हाँ, ये सब निकलते हैं ये। हाँ, अभी एक ही बचा हुआ है अभी। हाँ जी जी, अभी सिर्फ एक ही दिख रहा है ये, बाकी सब निकल गए।
हां
दोनों किडनी में थे ना, अभी सिर्फ एक दिख रहा है ये।
हां, ओके, हां, हे बघू शकता, प्रूफ सगळे आपल्यासमोर आहेत, त्यामुळे यांचा एक्सपिरियन्स पण, हां हां, हे बघू शकता सगळं डॉक्टर हॉस्पिटलची चिठ्ठी वगैरे त्यांनी दाखवली आहे.
हाँ, अभी हाँ, ये सब हमने चेक कराया मैंने सब। हम्म।
ठीक आहे, चलेगा, thank you.
Okay well.
झालं आता आणि आता मी निघालो आहे. खूप जणांचे एक्सपिरियन्स इथे चांगले आहेत. दोन तीन जणांचे इंटरव्ह्यू घ्यायला मिळाले, त्यांचे घेतलेत मी. तर खूप, हां, आणि ते कसं करतात त्याची पण थोडी व्हिडिओ काढली आम्ही. ॲक्च्युली अलाउड नव्हती व्हिडिओ काढायला, पण आमचे कॅमेरामॅन कुठे कुठे लावले होते आम्ही आणि त्यांच्यामधून आम्हाला व्हिडिओ मिळाली थोडीफार, तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. काही जणांचे खूप एक्सपिरियन्स आहेत इथे येण्याचे. जर कोणाला यायचं असेल तर आपण इथे येऊ शकता. आता मी माझ्या दोन तीन जणांचे दाखवले, तसंच माझ्या बायकोचा, माझ्या सासऱ्यांचा, त्यांना पण त्रास होता, तो इथे येऊन आता बघूया कसा काय त्यांना फरक वाटतंय. आणि मी थोड्या दिवसांनी सांगेन की त्यांच्या फरकावर, म्हणजे ते जे इलाज केला आहे त्याच्यावर किती त्यांना फरक पडला हे पण मी तुम्हाला स सांगेन.